सो नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो पावसाळा सुरू झालेला आहे फायनली आणि आता आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पावसाळ्यामध्ये कुठल्या कुठल्या रानभाज्या लागतात ना, म्हणजे ज्या पण कुठल्या पावसाळ्यामध्ये पालेभाज्या उगत आहेत ते आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत आणि काही ज्या पण मेन भाज्या आहेत ना ते तुम्हाला मी दाखवणार आहेत म्हणजे व्हिडिओमध्ये, आणि दुसऱ्या भाज्या आहेत त्यांची आपण थोडीशी जानकारी घेणार आहोत व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्कीच बघत राहा आणि फायनली भरपूर हा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, म्हणजे ज्यांना कोणाला माहिती नाही पावसाळ्यामध्ये कुठल्या कुठल्या रानभाज्या लागतात ना त्याच्याविषयी माहिती पण भेटेल तुम्हाला थोडीशी. तर व्हिडिओमध्ये नक्कीच लास्टपर्यंत नक्कीच बघत राहा आणि जास्त टाईम न घालवता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सो चला व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो सध्या पावसाळा सुरू झाला आणि या पावसाळ्यामध्ये ना आपल्याला भरपूर सारे असे रानभाज्या पाहायला भेटतात ज्या की फ्रीमध्ये आपल्याला भेटतात, ज्या की पैसा खर्च नाही करायला लागत, फ्रीमध्ये फक्त जंगलामध्ये जायचं आणि घेऊन यायचं, बस एवढंच काम करायचं. जसं की पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की भरपूर सारे असे पावसाळ्यामध्ये रानभाज्या ज्या की आपल्याला पाहायला भेटतात, ज्या की जसं की झाले करडू झालं, तेरा झालं, लोत झाली, आंबाडी झाली, माठभाजी झाली, अशा भरपूर साऱ्या ज्या की रानभाज्या आहेत ज्या की आपल्याला फ्रीमध्ये भेटत आहेत, म्हणजे काही खर्च नाही करायला लागत, फ्रीमध्ये, ज्या की पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो यातलीच एक जी की मेन भाजी आहे ना ती तुम्हाला सांगायला विसरलो, ती म्हणजे कोली भाजी. जी की कोली भाजी म्हणजे हे का महत्त्वाची आहे, कारण की जेव्हा आपण ही कोली भाजी खाल्ल्याशिवाय कोणी पण भात लावणीला घेत नाही, म्हणजे कोली खाल्ल्याशिवाय भात लावणी करत नाही. तर ही कोली भाजी सगळ्यात मेन भाजी आहे आणि आमच्या आदिवासीमध्ये तर कोली भाजी खाल्ली जाते, जो की एक मोठा सण म्हणून हा खाल्ली जाते, सण साजरा म्हणून सारखा केला जातो आणि ती खाल्ल्याशिवाय भात लावणीला सुरू केली जात नाही. तर तुमच्याकडे खात का नाही माहिती नाही, पण आमच्याकडे खाल्ली जाते. तर कोली भाजी ही मेन भाजी आहे आपल्या पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त सांगितली तर. तर आता आपण बघणार आहोत की लोत भाजी, तेरा भाजी आणि माठ भाजी, करडू भाजी असे भरपूर सारे भाज्या आहेत, आंबाडी बांबाडी असे सगळ्या भाज्या. तर एक तुम्हाला सांगतो आता तेरा भाजी. तेरा भाजी ना ही दोन प्रकारची असते, एक असते काले प्रकारची आणि एक असते सफेद प्रकारची. जी की काली असते ना ती खाली नाही जात आणि जी सफेद असते ना ती खाली जाते, म्हणजे सफेद भाजी केली जाते सफेद तेऱ्याची. तर तुमच्याकडे काल्या भाजीची केली जात असेल का ना माहिती नाही, आमच्याकडे तर नाही केली जात, म्हणजे आम्ही सफेद तेऱ्याची भाजी केली जाते, ती खाल्लेली आहे मी तर माहिती आहे आणि ही भरपूर चांगली लागते भाजी पावसाळ्यामध्ये. आणि आता सांगतो म्हणजे दुसरी एक ती करडू भाजी. करडू भाजी पण खूप छान लागते, म्हणजे तिची पण भाजी कशी केली जाते ती भाजी तुम्हाला सांगतो थोडक्यात. तर सगळ्यात आधी करडू भाजी करण्यासाठी ना आपल्याला ती गरम करायला लागते आणि गरम केल्यानंतर ती म्हणजे सुकीच भाजी करायला लागते. ती तुम्हाला माहिती असेल कशी रेसिपी बनवायची ती, आता मी नाही डिटेलमध्ये सांगत, परंतु ही करडू भाजी ना तिची पण खूप छान भाजी लागते, मी खाल्लेली आहे, तुम्ही खाल्लेली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी आता तुम्हाला एक भाजी सांगतो ती म्हणजे आपले आता काय तुम्हाला सांगली कोली भाजी. ही कोली भाजी पण दोन प्रकारची असते, म्हणजे एक असते कडवी कोली आणि एक असते मोहरी कोली. जी की मोहरी असते ती खाली जाते आणि कडवी असते ना ते कडू लागते. म्हणजे ती कशी असते, त्याची पानं पुरी एकदम चिकटसारखी असतात, म्हणजे तेलकटसारखी असतात. आणि जी मोहरी कोली असते तिची थोडी म्हणजे कालीसारखी असतात बुडाखाल पानाच्या, आणि ही खरबटसारखी असते, म्हणजे कालीसारखी पाती असते, ती खाली जाते मोहरी कोली. अजून एक दुसरी भाजी ती राहिलेलीच आहे, ती म्हणजे माठ भाजी, जी की माठ भाजी आपल्याला कुठं पण पाहायला भेटते, आपल्या घराच्या साईडला पण पाहायला भेटते आणि आपल्या शेतावर पण असते, कुठं ना कुठं तरी निघालेली असते. आणि घराच्या खास करून तर जास्त करून घराच्या साईडला आपल्याला पाहायला भेटते ही माठ भाजी. तर ती पण खूप छान भाजी लागते, म्हणजे एकदा नक्की खाऊन बघा आणि मला सांगा की ह्याच्यातल्या नेमक्या तुम्ही कुठल्या कुठल्या रानभाज्या खाल्लेल्या आहेत पावसाळ्यामधल्या, त्या कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्यातलीच एक दुसरी भाजी म्हणजे आपली करडू भाजी, जी की करडू भाजी आपल्याला शेतावरती भरपूर सारी पाहायला भेटते, बांधावरती, म्हणजे बांधाला नांगशील ना तर अशी आपल्याला रास पाहायला भेटते ही करडू भाजी. आणि आपल्या घराच्या बाजूला पण आपल्याला भेटेल, म्हणजे घराच्या बाजूला थोडी कमीच भेटेल, पण शेतावरती जर का आले ना तर तुम्हाला भरपूर सारी करडू भाजी पाहायला भेटेल. आणि ती पण बांधाला अशी म्हणजे सुकाला जी असते, तर ती जेव्हा नवीन असते ना तेवढ्यातच आपल्याला ती पाली भाजी म्हणजे करायला चांगली वाटते भाजी खाण्यासाठी. आणि नंतर तिला एकदा ते फूलसारखं लागलं ना नंतर मग एवढं खास वाटत नाही, परंतु स्टार्टिंगलाच ना नवीन नवीन भाजी तेवढ्यात भारी लागते. तर ती पण नक्कीच खान बघा, जबरदस्त अशी भाजी लागते, कारण की मी स्वतः खाल्लेली आहे. तुम्ही पण खा आणि खाली असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हा तुम्हाला एक छोटासा आपला व्हिडिओ आवडला असेल, आपली छोटीशी एक इन्फॉर्मेशन छोटीशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला, तर व्हिडिओ नक्की आवडला असेल तुम्हाला. आणि जर काय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एक छोटासा प्यारासा एक कमेंट करा. आणि तुम्ही कुठं कुठून हा व्हिडिओ बघता ते पण कमेंट करून सांगा. आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर काय मला टाईम भेटला, जर का नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया की जेवढ्या पण कुठल्या दुसऱ्या रानभाज्या आपल्या हातातून सुटलेल्या आहेत ते आपण पुढे एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू, तर नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट दाखवा. सो चला लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.